आयुष्यात कधीही हार मानू नका. सारखं सारखं धोका, दुःख देणाऱ्या लोकांना माफ करू नका, नाहीतर समोरची व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजायला लागेल. चांगले दिवस फक्त बसून राहिल्यामुळे येत नाहीत, तर चांगले दिवस मिळवण्यासाठी वाईट दिवसांबरोबर लढावं लागतं. कधी नाते असे असतात ज्यांच्याबरोबर राहणं पण अवघड असतं आणि त्यांच्याशिवाय राहणं पण अवघड. नेहमी टेन्शन तुम्ही घेऊ नका. टेन्शन घेण्याने काहीच होत नाही. हे कोणालाही माहीत नसते की एक हरणारा माणूस आतून किती युद्ध लढत असतो ते. ज्याची जशी नियत असते तसेच त्याला त्याचे फळ मिळत असते. त्यामुळे तुम्ही आयुष्यात कधी हार मानू नका. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. हिशोब वेळच्या वेळी पूर्ण करत चला, कारण आजकाल लोक खूप लवकर विचारतात की तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे. तुम्ही स्वतःच तुम्हाला किनाऱ्यापर्यंत आणलं पाहिजे, नाहीतर समुद्र खूप संधी देतो तुम्हाला बुडून जाण्यासाठी. नेहमी आभार माना आयुष्याचे की त्याने इतके धक्के दिले, चालण्याची नाही पण स्वतःला सांभाळण्याची कला तर नक्कीच शिकता आली त्यातून. त्यामुळे आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आला तरी डगमगून जाऊ नका, हार मानू नका. टेन्शन फ्री राहा, आनंदी राहा, स्वामी नामाचा जप करत राहा. पटत असल्यास स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करायला विसरू नका आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सध्याच्या धावपळीचं आयुष्य, कौटुंबिक जबाबदारी, आर्थिक समस्या, प्रत्येक गोष्टीचं पटकन येणारं टेन्शन, नातेसंबंधातील तणाव अशा अनेक समस्यांमुळे ताण अटळ असतो. त्यामुळे आपलं शरीर त्याला वेगवेगळ्या प्रकारे प्रतिसाद देतं. टेन्शनमुळे आपल्या शरीरात अनेक बदल होतात आणि आपल्याला अस्वस्थ वाटू लागते. मात्र आपण ताण घेतल्याने आलेली समस्या काही सुटत नसते. त्यामुळे त्याची काही लक्षणे ओळखून त्यावर मात करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. बदलत्या काळानुसार आपली तणाव व्यवस्थापन क्षमता म्हणजेच स्ट्रेस मॅनेज मॅनेजमेंट, अगदी सोप्या भाषेत सांगायचंच झालं तर कमी ताण कसं घ्यायचं हेच आपल्याला कळत नाही. तुमच्या लक्षात येत असेल की तुम्ही चिडचिडे होतायत, शरीरातील बदललेल्या हार्मोन्समुळे आपल्याला अस्वस्थ वाटतंय. ताण घेतल्याने समस्या सुटत नाहीत. त्यामुळे प्रथम त्याची लक्षणे तुम्ही ओळखा आणि त्यावर मात करण्यासाठी उपाययोजना करा.
सर्वप्रथम ताण वाढला की शरीर कसं प्रतिसाद देतं? ताण हे शरीर आणि मनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे परिणाम करतो. तणाव वाढला की शरीर आणि मन विविध प्रकारे प्रतिसाद देतं. काम करण्याची इच्छा होत नाही. तणावाच्या स्थितीला मेंदूला आवश्यक ऊर्जा आणि उत्साह मिळत नाही. यामुळे काम करण्याची इच्छा कमी होते. एखादी साधी गोष्ट सुद्धा मोठी वाटायला लागते आणि कामाला सुरुवात करण्याची मानसिकता होत नाही. त्यामुळे तुम्ही ताण घेतल्याने, टेन्शन घेतल्याने आलेली परिस्थिती बदला बदलणार नाही, तर तुम्ही ताण कशाला घेता? बिनधास्त राहा, टेन्शन फ्री राहा. तुमचे ताण घेतल्याने येणारी परिस्थितीत बदल तर होणार नाही, पण तुमचे शारीरिक नुकसान, मानसिक नुकसान, आर्थिक नुकसान शंभर टक्के होणार. जेव्हा तुम्हाला ताण येईल, टेन्शन येईल, तेव्हा तुम्ही शांत बसून राहा आणि देवाचे नामस्मरण करा. दोन मिनिटे तुम्ही शांत डोळे बंद करून बसा आणि नामस्मरण तुम्ही करत राहा. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशा वेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाच्या शंभर दिवसापासून वाचू शकता. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. माणसाला माणूस धोका देत नाही, तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या अपेक्षा धोका देत असतात. त्यामुळे तुम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवू नका आणि स्वतः दुःखी राहू नका. नेहमी स्वतःला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच मिळत नाही. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं काहीच नाही, पण एवढेच उंच उडा की तिथून जमीन दिसू शकेल. ध्येय कितीही मोठे असले तरीही रस्ता पायाखालीच असतो. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार. हा अहंकार कोणाकडेही नसावा. जो अहंकारी बनला त्याला त्याचा विनाश हे कायम निश्चित आहे. तुम्ही यशस्वी असो किंवा अपयशी, लोक दोन्ही परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी वाईटच बोलणार. जसे की ज्यावेळी तुम्ही यशस्वी होता त्यावेळी तुमच्याकडून प्रेरणा घेण्याविषयी बोलणार आणि ज्यावेळी तुम्ही अपयशी होता त्यावेळी तुमच्या अपयशाचा घडा घ्यावा म्हणून बोलतात. ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्राच्या पाण्याला अटवू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकटे आली, अडचण अडचणी आल्या, अडथळे आले, हार आली, तरीही पुढे जाण्याच्या आशेचा समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही आणि तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल.
काळजीमध्ये राहाल तर स्वतः जळत राहाल आणि निश्चिंत राहाल तर दुनिया जळेल. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. जीवनामध्ये हे गरजेचं नाही की सगळे ज्ञान पुस्तकामधूनच घेतले पाहिजे. पुष्कळ असं ज्ञान मतलबी लोकांकडून सुद्धा मिळतं. कधी घेऊन पहा, अनुभव येईल. अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, जेणे की दुसऱ्यांना सुद्धा मदत मिळेल. अडचणी या कधीही समस्या नसतात. अडचणी तेव्हा समस्या होतात जेव्हा आपल्याला अडचणी सोडवता येत नाहीत. लोक सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. तुम्ही घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हरवून बसलात. जी लोक सारखी सारखीच हिंमत हरतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात, पण जे लोक कधीही हार मानत नाहीत त्यांच्यासाठी या जगातील रस्ते कधीही संपत नाहीत. आणि स्वामी माऊली त्यांच्या पाठीशी प्रत्येक वेळी असते, त्यामुळे ते यशाच्या शिखरावरती नक्कीच पोहोचतात. स्वतःचं मूल रडलं तर मनाला त्रास होतो आणि दुसऱ्याचं मूल रडलं तर डोकं दुखतं. जग असंच आहे. तुम्ही जगाला खुश करण्यासाठी जगू नका. तुम्ही जगा असं की काम करण्यासाठी, जे काम केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. धन्यवाद. श्री swami samarth.